लग्नात डीजे वाजवण्यावर पोलीस प्रशासनाने बंदी आणल्याने जिल्हाभरातील सर्व डीजे चालकांवर कार्यवाही करण्यात येत आहे या अनुषंगाने मलकापूर नांदुरा डी जे चालकांनी व डीजेवर अवलंबून असलेल्या कामगारांनी रावेर मतदार संघाच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे नांदुरा आणि मलकापूर तालुक्यातील डीजे चालक व त्यावर अवलंबून असलेले कामगारांनी आज थेट मलकापूर पोलीस उपविभागीय अधिकारी देवराम गवळी यांची भेट घेत डी कार्यवाही करू नये व नियमाने डी जे वाचवण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे ही मागणी पूर्ण न झाल्यास येणाऱ्या तेरा मे रोजी होणाऱ्या रावेर लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय एम सी ए न्यूज मराठीकरिता अनिल कुमार गोठी मलकापूर काय सतीश सतीश पाटील नाव सतीश पाटील आम्ही सतीश पाटील आणि नांदुरान बोलत आहे नांदुरा आणि मलकापूर या दोन्ही तालुक्यामध्ये आम्ही शंभर ते एकशे वीस डेजेवाले आहे एकशे वीस डेजेवाले नसून आमच्या माग एका गाडीवरती सात ते आठ जण आमची व्यवस्था आमची पोटाची भाकर आहे त्या भाकरीनुसार पूर्ण म्हटलं तर दोन्ही तालुक्यामधून दोन हजार लोकांचा आमच्या एक पोटाची आणि रोजगाराची व्यवस्था आम्ही चालवतो तरी प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं आम्ही आमच्या नियमात नियमामध्ये आणि नियमावलीनुसार परमिशन देऊन वगैरे काय असेल ते आम्ही सहकार्य करण्यास पूर्ण तयार आहोत तरी आमच्यावर जबरदस्ती करू नये आणि रोडवरून ज्या आमच्या गाड्या जात आहेत त्या गाड्यांना किंवा आमच्या नसताना विनाकारण काही आम्हाला तर त्या सवलती द्याव्यात म्हणजे दोन नंबरचा व्यवसायापेक्षा आम्ही आमच्या उपजीविकेचा प्रश्न हा व्यवस्थित तरुण वर्ग सर्व तरुण वर्ग या व्यवसायाशी जोडलेला आहे या व्यवसाय चांगल्या मार्गाने चालत आहे आम्हाला चांगल्या मार्गाने चालू द्या नाहीतर अन्य अन्यथा येणाऱ्या तेरा तारखेला रावेर मतदारसंघातील निवडणुकीवर आम्हाला विचार करावा लागेल आणि बहिष्काराचा प्रश्न हा करावा लागेल एकूण दोन हजार लोकांचा प्रश्न आहे पोटाचा तरी प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं अशी आमची त्यांना विनंती आहे आणि एस ओ साहेबांनी त्यांना भेटून आम्हाला त्यांनी सहकार्याची भूमिका दाखवलेली आहे तरी त्यांना पुन्हा पुन्हा एक विनंती आहे की आम्हाला ज्या रोडवरच्या गाड्या आहेत त्या गाड्यांना हात नाही देऊ एवढा प्रश्न आहे स्थानिक मलकापूर नंदुरा प्रशासनाच्या वतीने बँड आणि जे साऊंडची जे काही मंडळी आहे लग्नसराईचा व्यवस्था असल्यामुळे या लोकांवर इथले स्थानिक प्रशासनाच्या वतीने पोलिसांची दंडुकीशाही आपण जे म्हणतो त्या पद्धतीने प्रशासनाची कारवाई आम्ही आपल्या मंडळीवर करू या धाकापोटी आज हे साऊंड आणि बँडवाली सगळी मंडळी आम्हाला भेटली यांच्या या प्रशासनाच्या अशा एकीकोरपणाच्या जर आणि स्ट्रिक्ट पद्धतीच्या जर काही चुकीच्या सूचना या मंडळींना असल्या तर नक्कीच हे येणाऱ्या तेरा तारखेच्या लोकसभेच्या निवडणुकीवर सुद्धा हे बहिष्कार टाकण्याच्या मानसिकते आहेच कृपया प्रशासनाने याची दखल घेऊन नक्कीच आमच्या या लो नक्कीच आमच्या या बँड आणि डी व्यवसाय करणाऱ्या मंडळींना यांचा विचार करावा आणि आपली जी कारवाई आहे ती नियमानुसार असेल तर नक्की करा पण आपली दंडुकीशाही यांच्यापर्यंत पोचू नये याची खात्री घ्यावी याची काळजीसुद्धा घ्यावी या निमित्त आम्ही एचडीओ पी साहेबांना भेटलो त्यांना आम्हाला आश्वासित केलं आहे की इथून पुढे आम्ही नियमानुसार जी कारवाई होईल तीच करू आता याच्यापुढे जर समजा या कारवाईवर आपण हे जर घुमजाव केलं तर आम्ही नक्कीच आमचा हा ज्या मंडळींचा जो लोकसभेवरचा बहिष्काराचा विषय आहे तो नियमित असेल धन्यवाद